या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
शनिवारी बापूजी नगरमध्ये पाणी येण्याचा दिवस. सकाळीच नळाला पाणी आलं ते चक्क ड्रेनेज मिश्रित पाणी. याबाबत पालिका झोन अधिकारी आणि पीएचईंना सांगितले असता त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली. या भागात कोणाचेच लक्ष नाही अशी ओरड येथील जनतेची. त्यातच या भागात विडी कामगार आणि हातावर पोट असणाऱ्यांची संख्या अधिक असल्याने काम करूनही पोट भरता येत नाही अशी परिस्थिती असताना सकाळपासून या भागातील नागरिकांना आजचा दिवस काळ्या पाण्याची शिक्षा म्हटल्याप्रमाणे गेला. या भागात पाणी आल्याने सर्वत्र पाणी भरण्यासाठी धांदल उडालेली. जो तो पाणी भरण्यासाठी प्रयत्नात, मात्र नळाला ड्रेनेज मिश्रित पाणी आल्याने पाणी भरायचे कसं, भरलेलं पाणी काय कामाचं असा प्रश्न येथील रहिवाशांसमोर पडला. 2 दिवसांपूर्वी महानगरपालिकेने मुंबईच्या अकिरा कंपनीमार्फत पिण्याच्या पाण्याची गढूळ पाणी पुरवठा शोधण्यासाठी अत्याधुनिक यंत्रणा मागवली. त्यातून पिण्याच्या पाईपमध्ये नेमकं घाण पाणी शोधता येतं. त्याशिवाय बोगस नळ कनेक्शन, कमी इंच दाखवून जास्त इंच कनेक्शन शोधता येणार आहे. हे जरी प्रशासनातील तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न केले जात असले तरी वारंवार शहरात अनेक ठिकाणी असे घाण पाणी येण्याचं कारणही शोधणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण सर्वसामान्य जनतेला प्रशासनाच्या वतीने सोडण्यात येणाऱ्या अडचणी या गौण आहेत. त्यांना मुबलक, स्वच्छ आणि प्रेशरने पाणी येणं गरजेचं आहे. आता पालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूरचा पदभार घेतल्यापासून दररोज वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यावर तोडगा काढताना दिसत आहेत. पालिका आयुक्तांसह सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आमदार सुभाष देशमुख हे सोलापूरच्या पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी प्रयत्नशील असले तरी शहरातील दाट वस्तीत असलेल्या ठिकाणी पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी प्रयत्नशील असणे देखील तितकेच गरजेचे आहे. शनिवारी सकाळी बापूजी नगरात आलेल्या पाण्यानं एका महिलेचा जीव जाता जाता वाचला. याला जबाबदार कोण? पाणी पुरवठा करणारे अधिकारी की तेथील नागरिक? शनिवारी सकाळी पाणी आल्याने या भागातील महिलांनी नळाच्या तोटीला विद्युत पंप लावून पाणी उपसा करत असताना या महिलेला विद्युत शॉक बसल्याने त्या बेशुद्ध पडल्या. या महिलेला नागरिकांनी पुढील उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं. असं एकीकडे असताना प्रशासनातील अधिकारी वेळेवर आणि योग्य पद्धतीने नियोजन करत नसल्याने ही परिस्थिती निर्माण होत आहे असे येथील नागरिकांनी सांगितलं. अधिकाऱ्यांचा तक्रार करण्यासाठी गेले असता प्रश्न समजून घेऊन त्यावर तोडगा काढण्याऐवजी महापालिकेचा टॅक्स भरला का, त्याची पावती आणा, नंतर बघू अशी उत्तरे मिळत असल्याने नागरिक प्रशासनाच्या कामाबाबत संताप व्यक्त करत आहेत. या भागातील अडचणी जाणून घेण्यासाठी आमदार खासदारांना वेळ नाही. निवडणुकीच्या वेळेस हातापाया पडत होते, आता त्यांचं काम संपलं आहे, आता कोणी इकडे फिरकतही नाही असा आरोप नागरिकांनी केला आहे.
अधिकाऱ्यांना PHला वारंवार कल्पना देऊन त्यांना त्या निदर्शनास आणून या स्लॉटर परिसरामध्ये अनेक वर्षापासून दूषित पाणी तर येतच येत आहे आणि अवेळी अनियमित पाणी येत आहे आणि हे काही भागात पाणी येत आहे, काही भागात पाणी येत नाही. हे वारंवार त्या पाणी येत नसल्या कारणाने काही महिला आपल्या या ठिकाणी पाण्यासाठी जीव धोक्यात घालून मोटरी लावून ते पाणी घ्यायचा प्रयत्न करत असताना एका महिलेला आत्ता आत्ता जस्ट शॉर्ट बसलं. शॉर्ट बसल्यानंतर ते महिलांना आता दवाखान्यात नेलेलं आहे. तर याच्या अगोदर गेल्या आठवड्यात बाबू जगजीवनराव झोपडपट्टीमध्ये असं प्रकार घडला. दोन मुली तिथं पाणी, दूषित पाणी पिऊन त्यांचं निधन झालं आहे. तर या ठिकाणी ही दूषित पाणी वारंवार येत असते, त्यांना दाखवून सुद्धा निदर्शन आणून सुद्धा प्रशासन काय काम करत नाही. आणि या ठिकाणी 1 किलोमीटरच्या अंतर हाय लेवलचं पाणी आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला सांगू, हद्दवाढ भागापेक्षाही अलग परिस्थिती या ठिकाणी. 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये पाणी मिळत नाही, म्हणजे पाण्यासाठी इथं वारंवार भटकत आहोत आम्ही. बघा तुम्ही इथलं परिस्थिती कशी आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगू की पाणी दूषित येत आहे, पाणी वेळेवर येत नाही म्हणताना अधिकारी काय करतात माहिती आहे का? या ठिकाणी तुमची टॅक्स पावते आहेत का, हे आहेत का म्हणून येतात तिकडं. म्हणजे असं व्हायला लागलं की आझाद देश के गुलाम अशी परिस्थिती आमची झाली की या ठिकाणी आम्हाला गुलामगिरीसारखं वागणं देत आहेत या ठिकाणी प्रशासन. कारण का त्यांना काय तर पाण्यासाठी म्हणा, ड्रेनेजसाठी विचारणार गेल्यानंतर तुमचा टॅक्स क्लिअर आहे का, हे आहे का, असं वारंवार आम्हाला दाबलं जात आहे की गोरगरीब लोक या ठिकाणी पाण्यासाठी भटकंती घेऊन सकाळी उशिरा झाला, एखाद्या कुणाकडे जर कामाला जात असेल, ते ठेकेदार असू द्या किंवा मक्तेदार असू द्या, उशिरा झाल्यामुळे त्याला परत पाठवतो. पाण्यासाठी या ठिकाणी महिला बिडी कामगार आहेत त्या ठिकाणी, त्यांचे मापाचा वेळ असतंय, पाणी भरण्यासाठी वेळ जात आहे तिथं. ते गेल्यानंतर ते बिडी कामगाराचे माप घेणार पण परत पाठवून देतात. म्हणजे गरीब असल्यामुळं शासनाचा फटका आणि मालकांचा फटका आणि वरनं हे सर्व रोगराईचा फटका, असे तिन्ही बाजूनी गोरगरिबांचा म्हणजे फटका बसायला लागला आहे. म्हणजे असं आहे की एकंदरीत म्हणजे गरीब असल्याने हे काय आपलं पाप झालं आहे असं वाटायला लागलं आम्हाला.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे प्रशासनाला आणि सचिन ओंबे साहेबांना, हे नवीन आले ओंबासे साहेब, हे या परिस्थितीत जेडोला सांगून त्यांना वारंवार सांगून पण हे काम का होत नाही. या ठिकाणी रेनीचे लाईन तसंच आहेत आणि परिसरामध्ये अंधारमय वातावरण आहे. स्लम एरिया असल्यामुळं या ठिकाणी लाईटीची पण परिस्थिती तशी आहे, रेनी लाईनची परिस्थिती तशी आहे. काही ठिकाणी घरामध्ये पाणी शिरलं आहेत. घरामध्ये शिरल्यानंतर पण अधिकाऱ्यांना दाखवलं तरी पण तरी अधिकारी वारंवार टाळाटाळ करतात. अधिकारी कामगार नाहीत, हे नाहीत, ते नाहीत, वारंवार हे चुकीचेच आम्हाला हे समजूत काढून पटवून देतात. तर आम्हाला विनंती आहे मुंबई साहेब की आमच्या गोरगरीब जनतेचं आरोग्य धोक्यात आहे. या ठिकाणी तुम्ही जातीने लक्ष देऊन संबंधित अधिकाऱ्यांना सांगून हे काम पूर्ण व्हावं.
పెట్టి కూడా లేదు, వైర్, ఈ వైర్కి వచ్చింది సార్.
एवढं हा.
కొంచెం కదా ఎవరు దాంట్లో దేంట్లో ఉన్నది?
ఏ रिक्षा.
रिक्षा असतो ना.
అప్పుడు అంటేనే అమ్మ చాలునే పెట్టగలదు ఇంటికానే. ఏమో ఏమో సార్.
बघा.
पुन्हा तर जीव जायपर्यंत व्यवस्था होत नाही बघायचं. आतापर्यंत 4-5 लोकांना झाले शॉर्ट लागायचं, तर कुणाचं व्यवस्थाच नाही आहे इथं.
किती अधिकारी येतील, किती बघून जातील, नुसतं बघत्याच जातील, बघत्याच जातील.
मग नुसतं बघणं चालू आहे पण व्यवस्था काहीच नाही आहे इथं. थोडा तरी माणूस यायला पाहिजे अधिकारीमध्ये. हा करू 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 म्हणतात निघून जातं, करू करू म्हणतात निघून जातं. काय असं कुणाचा जीव बी गेल्यावर येऊन करतात का?
निघून जातील.
काय झालं नेमकं त्यांना?
ते काय नाही, काय झालं, पाईप लावताना शॉर्ट लागली ते बाईला. ते बाई आता पाणी येत नाही म्हणून काय केले, ते मोटरला पाईप लावायला गेले, पाईप लावायला गेले की ते शॉर्ट लागली.
लागले.
आता लागल्या तर मुळाबाळा असल्यानं लेकराचे काय कमजोर झालं तर कोण जबाबदार? ते शासनाला किती वेळा आम्ही 10 वेळा जर सांगितलं ना, शासनाने त्याकडे दुर्लक्षच करतात. इथे आमच्या इथं 2 लोक जे आहेत त्यांनीच तर सतत सतत प्रयत्न करतात, ते अधिकारीला आणा, हे अधिकारीला आणा, मल्लेश पिलगिरी, अशोक साहेबोळ, हे लोक जेवढे वेळ प्रयत्न करतात ना सगळा प्रयत्न वाया चाललाय.
वायात चालले, वायात चालले.
कारण ते प्रयत्न तर का कुठे यशच येई नाही. असं होऊन कुठं जीव बीव गेला तर कोण जबाबदार? इथं मोठ्या संख्येमध्ये लोधी समाज आहे, इथं मोती समाज आहे, तिकडे पण तसंच आहे, इकडे पण तसंच आहे. कोणाचा जीव बीव गेला तर समाजामध्ये कोणाचं नुकसान होणार आहे? हे काय का नाही याला नियंत्रण कुठेतरी? अजिबात नियंत्रण नाही आहे. तर बॉम्बे पुण्याला बघा, 10 मिनिट जर लाईट गेलं तर 10 मिनिट काय बदलले लाईट म्हणून किती तर तक्रार येतात. आणि एक दिवस आड तिथं पाणी, रोजचं पाणी आहे, पाणी असून सुद्धा तिथं लोक ओरडतात, तिथं पाणी नसून ओरडतात सुद्धा पाणी येत नाही. म्हणजे काय अर्थ याला? ते काय झालं, आंधळा धरतो कुत्रा पीठ खात असं झालं शासनाचा नियम. बिलकुल शासनाचं नियंत्रण नाही आहे पाण्यामध्ये, अजिबात नियंत्रण नाही आहे. आता बघा इथनं तिथवरून बघा, आहे का कुठं नियंत्रण? असं काय झालं बिलं, कुणाचा जर जीव गेला तर कोण शासन जबाबदार आहे का? आता परवा घाण पाणी येतं सिंचन वस्तीमध्ये 2 बालिका जगेत ठार खराब झाले, उलटी जुलाब झाले, अमका झालं तमका झालं. या एरियामध्ये जो परिस्थिती तसंच आहे. कुणाचं काय बरं वाईट झालं तर शासन काय करणार? पैसे देईल 2-4 लाख रुपये का? त्यांचं काय आमचा पोट भरणार आहे का? आमचं मुलाबाळा काय वापस येणार आहे? हे काय आहे नियम? का शासनाला आम्हाला विनंती करतो, आमच्या इथे जे कार्यकर्ते आहेत अशोक साहेब पिलगिरी, जे सांगतात ना त्यांनी सांगून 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 त्यांना कंटाळा आलाय.
लवकरात लवकर करून द्या, नाही तर लोकांचे जीव घालण्याचे.
लवकरात लवकर करून द्या, नाहीतर आहे ना मग शासनाच्या इथं कोणल्या सुद्धा अधिकारीला आम्ही ते पुढचं पुढं बघू. आम्ही ते आमदारासुद्धा घेऊन होतो, आता निवडून आला ते आमदारसुद्धा ते फिरकून बघितलं नाही देवेंद्र कोठे साहेब.
इथं समस्या काय आहे? आता गलीच वस्ती आहे. समस्या त्यांनी काय सांगतात, तुमचं इगल आहे का? अरे गोरगरीब लोक, तुम्ही इगलच पाहिजे का? गोरीब कुठला बरं खायला मुश्किल आहे आणि तुम्ही बँकेपट्टी भरा, नळपट्टी भरला का हे विचारत असताय. अहो, तुम्ही व्यवस्थित पाणी द्या. पाणी दिल्यानंतर तुम्ही पुढचा विचार करा ना. इथं पाणीच नाही तर काय विचार करता तुम्ही? असं इथली परिस्थिती आहे बघा. सांगा नेते काय म्हणता तुम्ही?
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.